आक्षी येथे सज्ज होताना आपण सारेच जण पाहत आहोत. मी साई सेवक आक्षी यांना विनंती करतोय की निश्चितच आपण आपल्या नियोजनानुसार पुढे जात आहात, परंतु थोडीशी वेळेअभावी तुम्हास विनंती आहे की आपण लवकरात लवकर उभा राहावं अशी आपणास विनंती आहे. आणि आता साई सेवक गोविंदा पथक आक्षी 6 तारांची सलामी देण्यासाठी मंचावरती सज्ज झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून 4 थरांची सलामी यशस्वी झालेली आहे आणि पुढे आणखीन 2 थरांचा हा प्रवास खऱ्या अर्थाने रोमांचकारी प्रवास आहे आणि त्या प्रवासासाठी पुढे यशस्वी वाटचाल करताना उंचावर जात असताना हे गोविंदा आपण पाहत आहोत. सावकाश सावकाश, हरकत नाहीये, सावकाश. कृपया आपापल्या सर्व गोविंदा बांधवांची आपण काळजी घ्यायची आहे. कोणालाही दुखापत होणार नाही याकरिता आपण प्रयत्न करायचे आहेत. जर का कोणाला दुखापत झाली असेल तर त्याच्यापासून गर्दी दूर करायची आहे. सर्वांना विनंती आहे, सर्व खेळाडूंना विनंती आहे, जर का दुखापत झाली असेल तर आपण कृपया त्याच्यापासून गर्दी दूर करायची आहे. मोकळी हवा येऊ द्या, मोकळी हवा येऊ द्या. सर्व गोविंदांना विनंती आहे, ज्या गोविंदाला दुखापत झाली आहे, ज्या बांधवाला दुखापत झाली आहे त्याच्यापासून दूर राहायचं आहे. फक्त 1 ते 2 लोकांनी त्याच्याशी संपर्क ठेवा, बाकी सर्वांनी खूप दूर राहायचं आहे प्लीज. यानंतर सूचना आहे, श्रीदत्त गोविंदा पथक पुरुष गोविंदा पथक चेंढरे हे या ठिकाणी मैदानामध्ये येतील आणि त्यासोबतच श्रीदत्त गोविंदा पथक महिला गोविंदा पथक चेंढरे यांना पण विनंती आहे की आपण देखील सोबतच मनोरा उभा राहायचं आहे. साई सेवक आपण पुन्हा तयार आहात का? ओके ओके, थोडा वेळ घ्या, पण तयार आहात का? फक्त आम्हाला संमती दर्शवा. ओके.
साई सेवक गोविंदा पथकानंतर श्री दत्त आक्षी यांचे पुरुष गोविंदा पथक आणि महिला गोविंदा पथक, आपण दोन्ही गोविंदा पथकांनी एकाच वेळेस मनोरे उभारायचे आहेत, कारण आपल्याकडे वेळेचा अभाव आहे आणि वेळेचा अभाव असल्या कारणाने आपण आम्हाला सहकार्य करावं अशी आपणास विनंती आहे. आणि पुन्हा एकदा साई सेवक गोविंदा पथकासाठी सर्वांकडून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण खऱ्या अर्थाने जिद्द काय असते ती त्यांनी पुन्हा एकदा दाखवण्यासाठी या मैदानाचा ताबा घेतलेला आहे. 6 थरांचा गोविंदा उभारण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु मागच्या वेळेस 5व्या थराला ते अयशस्वी ठरले. परंतु अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, त्यामुळे दुसऱ्या पायरीमध्ये नक्कीच यशस्वी होणार आहेत. हॅलो हॅलो, साई सेवक आक्षी आपणास विनंती आहे की आपण सुरुवात करायची आहे. आणि साई सेवक आक्षी खरंच सुंदर रीतीने पुन्हा एकदा त्या जिद्दीने या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि उंच भरारी घेण्यासाठी, उंच झेप घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उंच भरारी घेण्यासाठी साऱ्यांच्या वतीने सदिच्छा देतो. प्रोत्साहन देत असताना त्यांचे सर्व सहकारी आणि आकाशाकडे हात करत आपल्या सहकाऱ्यांना प्रोत्साहन देत, पाठिंबा देत, पाठबळ देत असणारे त्यांचे खाली उभे असलेले सर्व सहकारी आपण सारेच जण पाहत आहोत. 6 थरांची सलामी देण्यासाठी सज्ज झालेले साई सेवक आक्षी.
आणि अतिशय सुंदर रीतीने 6 थरांची सलामी देण्यामध्ये दुसऱ्या प्रयत्नामध्ये यशस्वी झालेले आहेत साई सेवक गोविंद पथक आक्षी. मनपूर्वक अभिनंदन त्यांचं. आणि अतिशय सुंदर रीतीने ज्या पद्धतीने त्यांनी उंच भरारी घेतली होती त्याच पद्धतीने हा मनोरा खाली उतरवताना देखील हा नेत्रदीपक असा हा मनोरा आपण पाहत आहोत. खरंच त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. साई सेवक गोविंदा पथक आक्षी, आपण 6 थरांची सलामी दिलेली आहात आणि 6 थरांच्या सलामीमध्ये आपण यशस्वी झालात. DJ please.
अक्षी साखर गावात मोठ्या जल्लोषात, अक्षी साखर गावात मोठ्या जल्लोषात, घेऊन गोविंदा पथक निघाला, घेऊन गोविंदा पथक निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक गोविंद पथकाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक गोविंद पथकाला. अरे.
Thank you DJ. आणि साई सेवक गोविंदा पथक.